आकाशवाणी नागपूर राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे काही ठळक बातम्या समृद्धी महामार्ग विदर्भाच्या विकासाचे ग्रोथ इंजिन ठरणार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी दीक्षाभूमीवर अनुयायांनी गर्दी न करण्याचं नागपूर जिल्हा प्रशासनाचं आवाहन चंद्रपूर येथील कान्हाळगाव हे अभयारण्य म्हणून घोषित आणि विदर्भातील दुग्ध उत्पादनासाठी एमरिओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजी ठरणार फायदेशीर नितीन गडकरी यांचं प्रतिपादन विदर्भाच्या सर्वांगीण विकासाचं ग्रोथ इंजिन ठरणाऱ्या महत्वाकांक्षी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग देशातील सर्वोत्तम महामार्ग ठरणार आहे विदर्भातील नागपूर वर्धा अमरावती वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील खऱ्या अर्थानं समृद्धी आणणाऱ्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील नागपूर ते शिर्डी महामार्गाचं काम येत्या एक पर्यंत पूर्ण होऊन ते प्रत्यक्ष वाहतुकीसाठी खुला होईल असा विश्वास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज व्यक्त केला मुख्यमंत्र्यांनी आज समृद्धी महामार्गाच्या विदर्भातील सुमारे तीनशे सत्तेचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या कामाचा आढावा घेतला तसंच त्यांनी अमरावती जिल्ह्यातील शिवनी रसुलापूर इथं सहा किलोमीटर महामार्गाची प्रत्यक्ष पाहणी करून कामाचा दर्जा आणि गुणवत्तेची माहिती जाणून घेतली मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष रस्त्यावरून प्रवास करून सुरू असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करताना या रस्त्याचे काम अप्रतिम झाल्याचा अभिप्राय दिला नागपूर मुंबई संचार द्रुतगती महामार्ग विदर्भातील चार जिल्ह्यातून जात असून या महामार्गासाठी आठ हजार तीनशे चौसष्ट हेक्टर जमिनीचं अधिग्रहण पूर्ण झालं आहे या महामार्गाचं बांधकाम सोळा टप्प्यात पूर्ण होत असून सुमारे साठ टक्क्यापेक्षा जास्त रस्त्याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे राज्यातल्या जनतेनं स्वयंस्फूर्तीनं पुढे येऊन रक्तदान करावं असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे कोविड काळात राज्यातल्या रुग्णालयांमध्ये रक्ताची टंचाई भासत असून सध्या फक्त पाच ते सात दिवस पुरेल एवढाच रक्त तसंच रक्त घटक साठा शिल्लक असल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हे आवाहन आहे येत्या काळात रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी राज्यातील राजकीय राज्या या धार्मिक सामाजिक संस्था तसंच गृहनिर्माण संस्थांनी कोविडविषयी काळजी घेऊन छोट्या छोट्या रक्तदान शिबिराचं आयोजन करावं स्वैच्छिक रक्तदात्यांनी देखील नजीकच्या रक्तपेढीत जाऊन रक्तदान करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं राज्यात रोहित्र नादुरुस्त होण्याचं प्रमाण खूप असल्यानं त्यांची कारणं शोधून तत्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी महावितरणला दिले आहेत मुंबईत यासंदर्भातल्या बैठकीत ते काल बोलत होते रब्बी हंगामात सिंचन सुरळीत होण्यासाठी ना दुरुस्त रोहित्र तातडीनं बदलून द्या असंही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं नवीन कृषी धोरणात शेतकऱ्यांना तत्काळ वीज जोडणी देण्याचं धोरण असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न राहील असं तिणाल रोहित्र नादुरुस्त होण्याच्या कारणांचा शोध घेण्यासाठी रोहित्रांचं सर्वेक्षण एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करून अहवाल सादर करावा वाढलेल्या वीज वापरामुळे अतिभारीत झालेल्या रोहित्रांची क्षमता वाढवावी योग्य नियोजन करून रोहित्र नादुरुस्तीचं प्रमाण नगण्य करावं असे निर्देशही राऊत यांनी यावेळी दिलेत नवीन कृषी कायद्याबाबत केंद्र सरकार आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींमध्ये आज चर्चेची पाचवी फेरी होत आहे शेतकरी चर्चेला प्रतिसाद देत असून ते आंदोलन मागे घेतील असा विश्वास केंद्रीय कृषी मंत्री सिंह तोमर यांनी व्यक्त केला आहे दरम्यान सुधारित कृषी कायदे रद्द करण्याच्या मागणीसाठी शेतकरी संघटनांनी येत्या आठ डिसेंबर रोजी भारत बंदची हाक दिली आहे। काल दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांनी नेत्यांनी सरकारच्या धोरणांविरोधात रोष व्यक्त केला उद्या सहा डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांनी मुंबई येथील चैत्यभूमी आणि नागपुरातील दीक्षाभूमी येथे गर्दी करू नये घरूनच दर्शन करावं असं आवाहन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरच्या वतीनं स्मारक समितीचे विश्वस्त विलास गजघाटे यांनी केलं आहे तसंच नागपूरसह विदर्भातील बौद्ध अनुयायांनी नागप्रातील दीक्षाभूमी येथे गर्दी न करता घरीच राहून महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला अभिवादन करावं असे आवाहन नागपूरचे जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी बौद्ध अनुयायांना केलं आहे उद्याला सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने एक आव्हान मी करू इच्छितो की आपण आपल्या घरोघरीच हे सादर करणं फार गरजेचं आहे तसंच आपण आला तरी काही कोविडचे सगळे प्रोटोकॉल्स आहेत ते पाळणं सुद्धा फार गरजेचं आहे कोविडवर विजय मिळवायचा आहे सार्वजनिक आरोग्य अबाधित राखायचं आहे आणि त्याकरता या वर्षभरात आपण सगळे सण समारंभ मोठ्या यात्रा जत्रा सुद्धा आपण सगळ्या घरी केलेल्या आहेत तसंच यावेळेला सुद्धा हे करावं असं एक सगळ्यांना आव्हान यंदाच्या महापरिनिर्वाण दिनी म्हणजे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार वीस रविवार रोजी चैत्यभूमी इथं होणाऱ्या शासकीय मानवंदना आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दूरदर्शनच्या वाहिनीवरून सकाळी पावणे आठ ते नऊ या कालावधीमध्ये केलं जाणार आहे सोबत विविध समाज माध्यमांवरही हे प्रक्षेपण पाहून अभिवादन करता येणार आहे नागप्रातही समता सैनिक दलाचे अनिकेत कुत्तर मारे यांच्याद्वारे पन्नास हजार युवकांनी टपाल पत्राद्वारे चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करणारे संदेश लिहिलेले आहेत या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडिओ या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चंद्रपूर जिल्ह्यातील कन्हाळगाव अभयारण्य घोषित करण्यासह राज्यातील दहा नवीन संवर्धन राखीव क्षेत्रांना मान्यता देण्याचा ऐतिहासिक निर्णय आज राज्य वन्य जीव मंडळाच्या सोळाव्या बैठकीत घेण्यात आला राज्यात घोषित करण्यात नवीन दहा संवर्धन राखीव क्षेत्रात विदर्भातील महेंद्री आणि मुनिया या क्षेत्रासह संवर्धन राखीवचा दर्जा देण्यास या बैठकीत मान्यता देण्यात आली पर्यावरण संवेदनशील क्षेत्र अंतिमतः घोषित झाल्यानंतर त्याचा झोनल मास्टर प्लॅन जिल्हाधिकाऱ्यांनी तीन महिन्यात तयार करावा हे करताना वन पर्यावरण महसूल नगरविकास अशा संबंधित विभागाचे सहकार्य घ्यावं असे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिलेत जंगलावर लोकांचे अवलंबित्व कमी करण्यासाठी विविध उपक्रमांच्या माध्यमातून लोकांना रोजगार निर्माण करून देण्यासाठी वनविभाग करत असलेल्या प्रयत्नासाठी मुख्यमंत्री ठाकरे यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले असेच प्रयत्न केल्यास वन किंवा अभयारण्याबद्दल लोक अधिक सकारात्मक होऊन संवर्धनासहकार्य सहकार्य करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला भारत निवडणूक आयोगानं एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी अर्हता दिनांकावर आधारित राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीचा तसंच छायाचित्रांसह मतदार यादींचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला असून वयाची अठरा वर्षे पूर्ण करणाऱ्या जिल्ह्यातील युवक युवतींनी नाव नोंदणी करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी केलं आहे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा कालावधी सहा डिसेंबर बारा डिसेंबर आणि तेरा डिसेंबर दोन रोजी आहे या विशेष नाव नोंदणी मोहिमेअंतर्गत सतरा नोव्हेंबर दोन हजार रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून पंधरा डिसेंबर दोन रोजी दावे आणि हरकती स्वीकारण्यात येणार आहेत भंडारा जिल्ह्यात आज एकशे तेहतीस रुग्ण होऊन घरी गेलेत बरे झालेल्या रुग्णांची संख्या दहा हजार एक झाली असून आज त्रेचाळीस नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले आहेत पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या अकरा हजार सत्याऐंशी झाली आहे रुग्ण बरे होण्याचं प्रमाण नव्वद पूर्णांक एकोणतीस टक्के आहे गडचिरोली जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात अठ्ठेचाळीस नवीन बाधित आढळून आलेत तसंच त्रेसष्ट जणांनी कोरोनावर मात केल्यानं त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं यामुळं जिल्ह्यातील आतापर्यंत बाधित आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशीपैकी कोरोनामुक्त कोरोनामुक्त संख्या सात हजार सहाशे चौसष्टवर पोहोचली आहे वर्धा जिल्ह्यात कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होत आहे कोरोनाबाधितांचे प्रमाण कमी करण्यासाठी बाधित असलेल्या आणि गृह विलगीकरणात असलेल्या व्यक्तींच्या परिवारातील सदस्यांनीसुद्धा चौदा दिवस गृह विलगीकरणात राहून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी विवेक भिमनवार यांनी आहे मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीवर सर्वोच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती मागे घेण्यासाठी येत्या नऊ डिसेंबरला सुनावणी होणार आहे सर्वोच्च न्यायालयाच्या तीन सदस्यीय पीठानं नऊ सप्टेंबरला दिलेल्या या अंतरिम आदेशामुळे नोकर भरती तसंच शैक्षणिक प्रवेशासंदर्भात एसईबीसी प्रवर्गातले हजारो विद्यार्थी प्रभावित झाले त्यामुळे हा अंतरिम आदेश रद्द करण्यासाठी घटनापीठाची स्थापना करून तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती राज्य शासनाकडून सरन्यायाधीशांकडे करण्यात आली होती आता येत्या नऊ तारखेला पाच सदस्यीय घटनापीठासमोर यासंदर्भात सुनावणी होणार आहे इम्रियो अर्थात भ्रूण ट्रान्सपर्ट टेक्नॉलॉजी किफायतशीर दरात नागपूर जिल्ह्यात उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठानं पुढाकार घ्यावा ज्या गायी दोन ते पाच लिटर दूध देतात त्यांच्यामध्ये पंधरा ते वीस लिटर दूध देण्याची क्षमता विकसित करण्यासाठी हे तंत्रज्ञान उपयोगाचं पडेल याचा जास्तीत जास्त प्रसार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नागपूरच्या ग्रामीण भागात करा असं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि केंद्रीय सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं केंद्रीय पशुसंवर्धन मंत्रालयाच्या राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत आय मजबूतीकरण प्रकल्पाखाली महाराष्ट्र मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर इथं एमब्रिओ जैवतंत्रज्ञान प्रयोगशाळेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं ते, ते बोलत होते राज्याचे पशुसंवर्धन दुग्धविकास मंत्री सुनील केदार महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आशिष पातोरकर यावेळी उपस्थित होते केंद्र आणि राज्य सरकार अशा प्रकल्पासाठी विशेष अनुदान देईल असंही गडकरी यांनी सांगितलं राज्याचे पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी नितीन गडकरी यांच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देणाऱ्या अभिनव कल्पनांचे कौतुक केलं केदार यांनी सांगितलं की ग्रामीण भागात पशुवैद्यकीय अधिकारी त्वरित पोहोचण्यासाठी सुमारे चौरेचाळीस पशुवैद्यकीय अँब्युलन्स राज्यात चालू करणार रा असून त्यासाठी हेल्पलाईन नंबर एकोणीसशे बासष्ट सुद्धा लवकरच सुरू होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली शेवटी पुन्हा काही बातम्या समृद्धी महामार्ग विदर्भाच्या विकासाचे ग्रोथ इंजिन ठरणार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं प्रतिपादन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी दीक्षाभूमीवर अनुयायांनी न करण्याचं नागपूर जिल्हा प्रशासनाचं आवाहन चंद्रपूर येथील कन्हाळगाव हे अभयारण्य म्हणून घोषित आणि विदर्भातील दुग्ध उत्पादनासाठी एम्ब्रिओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजी ठरणार फायदेशीर नितीन गडकरी यांचं प्रतिपादन याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार